जी न्यूज तुमच्या समारंभासाठी मोठे बँकवेट हॉल गार्डन लॉन्स लग्न वाढदिवस इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये मध्ये व्हेज की नॉन व्हेज तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स सगळं काही एका ठिकाणी आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर प्रशस्त जागा स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाही सांगतो आमचा पत्ता अहिल्यानगर कर्जत जिओ पेट्रोल पंप जवळ राशीन रोड तिरुपती नगर ठेवणी कायमच्या होतात ठिकाण योग्य असेल तर म्हणूनच आजच बुक करा आमचं लक्की हॉटेल विरोधी पक्षाने आपल्या विरोधी पक्षाने गुंडांना नगरसेवक पदाची उमेदवारी तिथे दिली आहे त्यामुळे थोडीशी आपण जामखेड नगर परिषदेची घोषणा थोडीशी वेगळी करूया मी म्हणेल रामकृष्ण हरी तुम्ही म्हणायचं बसवा गुंडांना घरी काय म्हणायचं काय म्हणायचं राम कृष्ण हरे गुंडांना घरी असंच बोलण्याची वेळ आलेली आहे हे आपले सामान्य परिवारातले सर्व आपले उमेदवार आणि यांच्या विरोधात कोण तर यांच्या विरोधात गुंड मटक्यावाला लहानपणी मला असं वाटायचं की मटका म्हणजे हंडा पण जामखेडला आल्यानंतर मटका काय असतो हे मला तिथं कळालं आकड्याचा खेळ असतो दोन पैसे देणारे लोक असतात त्याला काय म्हणतो आपण सावकार एकाली तर रेल्वे लुटली आणि त्याला भाजपली उमेदवारी दिली बीड रस्त्यावर वेगळाच काहीतरी घाणेडा व्यवसाय करणाऱ्याला तिथं राम शिंदे सरांनी आणि भाजपली उमेदवारी दिली दहा ते अकरा गुंड हे भाजपकडनं उभे सात ते आठ गुंड हे धनुष्य बाणाकडनं उभे आणि घड्याळ्याच्या बाबतीत तर मी बोलणारच नाही आणि हे सामान्य परिवारातल्या उमेदवारांना आपण या नगर परिषदेमध्ये तिथं संधी दिली आहे तर मी तुम्हा सर्वांना विचारतो गुंडांना घरी बसवायचंय का आणि मग तुमच्यातल्याच जवळच्या व्यक्तींना तुमचं प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकांना उद्या जाऊन त्यांच्याकडे जात असताना तुम्हाला कुठेही भीती न वाटणाऱ्या उमेदवारांना म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हा जो आपला पक्ष आणि मित्र पक्ष उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना या सर्व उमेदवारांना आणि आपल्या नगराध्यक्षाचे उमेदवार या संध्यातही राळेबातांना आपण जास्तीत जास्त मतांनी निवडून देणार का नाही देणार एकदा हात वर करून सांगा हीच निष्ठा आणि हाच पाठिंबा खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांची ताकद आहे आणि आज जी सभा आपण सर्वांनी घेतली त्या सभेला मोठमोठे वक्ते इथं आले वेळात वेळ काढून ते सर्वजण इथे आले अनेक सभा त्यांना होत्या पण जामखेड नगर परिषदेची चर्चा फक्त महाराष्ट्रात नाही तर अख्ख्या देशामध्ये आहे आणि हे सर्व वक्ते आपल्याला पाठिंबा देण्यासाठी तिथे आले नितीन बानगुडे साहेब अतिशय लोकप्रसिद्ध असे वक्ते आहेत ते आत्ताच त्यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं मेहबूब शेख येऊन गेले यशवंत भाऊ गोसावी येऊन गेले सचिन भाऊ खरा इथं आहेत गोविंदबाई पल्लोड पोलाद हे आपल्या विदर्भातून इथं आलेले आहेत एकदा जोरदार या सर्व मान्यवरांसाठी टाळ्या वाजून त्यांचा सत्कार करूया सत्कार त्यांचा करायचा आहे पण थोड्यासा वेळेचा अभाव असल्यामुळे आपली ही सभा झाल्यानंतर त्यांचा योग्य असा सत्कार आपण सर्वजण करू या आपल्या व्यासपीठावर आपले सगळे उमेदवार आहेत आपले सगळे पदाधिकारी आहेत सर्व कार्यकर्ते आहेत आणि तुम्ही सर्वजण स्वाभिमानी जामखेडची जनता आहे आज मला असं वाटलं की छोटीशी सभा आपण घेऊया पण आपली सभा बघितल्यानंतर आपली रॅली बघितल्यानंतर ही विजयाची रॅली होती आणि विजयाची सभा आहे असं आपल्या सर्वांना म्हणावं लागेल आपल्या विरोधकाला म्हणजे राम शिंदे सरांना कोणाला इथं आणावं लागलं तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना हे आमचे प्रामाणिक सर्व वक्ते इथं आले पण ही सभा सामान्य लोकांची आहे राम शिंदे सर आम्हाला मुख्यमंत्री आणि आम्हाला नेते नको आम्हाला इथं असणारी सर्वसामान्य जनता पाहिजे हे आमच्या सगळ्यांसाठी महत्वाचं आहे आणि हे इलेक्शन ही जनता आपल्या सर्वांना त्या ठिकाणी निवडून देणार आहे जनतेने आता ठरवलंय की काही झालं तरी आपल्याला सत्तेच्या बाजूली राहायचंय सत्य काय आहे सामान्य लोकांचं प्रतिनिधित्व करणारे लोक कोण आहेत यांच्या पाठीमागे आपल्याला उभं राहायचंय हे आता लोकांनी तिथे ठरवलंय खरं तर राम शिंदे सरांचं भाषण मी कधी ऐकत नाही पण माझ्या काही कार्यकर्त्यांनी ते ऐकलं आणि मला सांगितलं भाषणामध्ये राम शिंदे सर बोलत होते की हे जे शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे ते देवेंद्र फडणवीसांनी आपल्याला मंजूर केलं पिण्याच्या पाण्याची योजना देवेंद्र फडणवीसांनी मंजूर करून दिली अहो राम शिंदे सर खोट बोलून बोलून तुम्ही किती खोट बोलणार आणि तुमची सभा आमच्या सभेच्या आधी होती आणि आमची सभा त्यानंतर आहे हे सर्व जी आर माझ्याकडे आहे इथं सर्व बिल्डिंग पिण्याच्या पाण्याची योजना गटर भूमिगत गटर योजना आणि ज्या ज्या बिल्डिंग आणि ज्या ज्या वास्तू आपण सर्वजण बघतो त्या महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे साहेबांचे जेव्हा तिथं मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये ह्या सगळ्या योजना मंजूर झालेल्या खोटं बोलायचं लोकांना किती गृहित धरायचं लोकांना लोका तुम्ही काय समजता लोकांना सगळं माहिती आहे की हा सगळा विकास जर कुणी केला असेल तर आदरणीय शरद पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तो आम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी केलेला आहे त्यामुळे उगाच आकाशात गोळ्या मारू नका माझी खरं तर अपेक्षा होती देवेंद्र फडणवीस साहेब इथं आलेत काहीतरी घोषणा आपल्या शहरासाठी करतील दोन हजार एकोणीस ला त्यांनी बऱ्याच घोषणा केल्या होत्या त्यांनी कागद दाखवली होती आपल्या सगळ्यांना कशाची पाणी योजनेची पण ती तत्वत मान्यता होती तत्वत मान्यता म्हणजे मान्यता अजिबात नाही नुसता कागद त्याला तत्वता मान्यता म्हणतात आणि जेव्हा महाविकास आघाडी सरकार आलं तेव्हा या शहरे शहरासाठी आपण एकशे ऐंशी कोटीची पिण्याच्या पाण्याची योजना आणि सत्याहत्तर कोटीची गटर भूमिगत गट, गटर योजना तिथं मंजूर केली खरं तर अपक्ष भंग केले मुख्यमंत्री जेव्हा येतात तेव्हा आपल्या सगळ्यांची अपेक्षा असते काही ते शहराला देतील पण फक्त हवेतले शब्द सोडून आपल्या या शहराला त्यांनी काहीही दिलं नाही खरं तर काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे साहेब या सभेसाठी आले होते इथं आले होते एकनाथ शिंदे साहेब बोलत असताना त्यांनी काय सांगितलं एक आमदार निधी आणतो म्हणजे मी आणि दुसरा आमदार निधी थांबवतो म्हणजे राम शिंदे सर मग मीडियावाले दुसऱ्या दिवशी तिथं गेले राम शिंदे सरांना विचारलं अहो एकनाथ शिंदे साहेब म्हणतात रोहित पवार निधी आणतात आणि राम शिंदे सर निधी थांबवतात था। तेव्हा हे हुशार आपले सभापती साहेब काय म्हणाले मी आमदार कुठे मी तो सभापती आहे अरे आमदार झाल्याशिवाय सभापती कसं होता येत म्हणजे शब्दाचा खेळ म्हणजे या शहरामध्ये फिरत असताना आम्हाला काय लागतं तर आम्हाला आमच्या कार्यकर्त्याची साथ लागते इथं असणाऱ्या नागरिकांशी चर्चा करायला आम्हाला आवडतं पण राम शिंदे सर सभापती आहेत म्हणून इथं काय करतात तर चार चार पोलिसच्या गाड्या घेऊन फिरतात अहो या जनतेना तुम्ही जर आपलं कुटुंब समजलं असेल तर या कुटुंबामध्ये फिरत असताना तुम्हाला पोलिसांची काय जरूरत फिरत असताना फिराना मोटरसायकलवर फिराना गाडीमध्ये आम्ही हा विषय जेव्हा मांडला मीडियाली तो उचलला दुसऱ्या दिवशी पासून यांचे पोलीसच गायब झाले म्हणजे बघा ना की आपल्या या नगर परिषदेच्या प्रचाराला कोण कोण येऊन गेलं एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री त्यानंतर ते राम शिंदे सरांनी कोणाला आणलं सीएम साहेबांना आणलं आपल्या छोट्या मोठ्या सभा आपली ही सभा बघितली ना त्यांच्या पाच पट मोठी सभा आहे म्हणजे आणि त्याच्याच बरोबर मध्ये एक सभा चालली होती जल जळगाव जळगाव का जामनेर नगर परिषदेची महाजन साहेब मंत्री बारा मिनिटाचं भाषण केलं आणि त्या बारा मिनिटात माझ्यावर साडेआठ मिनिटं बोलले आणि आज इथं प्रचाराला देवेंद्र फडणवीस साहेब आले खर तर प्रचाराची सभा कधी संपायला पाहिजे होत्या काल रात्री फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांना इथं यायचं होतं म्हणून एक त्यांनी नवीन जी आर काढला आणि जी आर मध्ये त्यांनी आजपर्यंतची सभा तिथं थे ठेवली म्हणजे या सगळ्या गोष्टींवर एक गोष्ट तुम्हाला कळतीय का गर्जर जामखेडचं राजकीय वजन या महाराष्ट्रामध्ये आता वाढलेलं आहे अहो इतकं वाढलंय आपले सुरेंगा नाना मोरे येत आहेत हक्क भंग आणला याच्यावर अजून महत्वाची गोष्ट आपल्या सर्वांना कळते की कर्ज जामखेडच्या नेत्याचं फक्त वजन नाही वाढलं कार्यकर्त्याचं सुद्धा वजन या महाराष्ट्रामध्ये वाढलेलं आहे अहो हक्कभंग तुम्ही आणता तुमचा अधिकाराचा जो उपयोग करायचा असेल तर विकासासाठी करा ना मी जर साडे हजार कोटी आम। जामखेड जामखेडमध्ये आणले असेल तर तुम्ही पंधरा हजार कोटी आणा कुणी थांबवलंय का तुम्हाला नाही पण यांची विजनच कुठेतरी थांबून जाते यांना काय करायचं हे माहीत नसतं त्यामुळे ते काय करतात तर सगळी विकास कामं फक्त थांबवत राहतात खरं तर देवेंद्र फडणवीस साहेबांना मला सांगायचं होतं तुम्ही हिंदुत्वावर मतं मागता राम शिंदे सर या मतदारसंघामध्ये या शहरामध्ये जी कामं मंदिरासाठी धार्मिक स्थळांसाठी मी मंजूर करून आणली पुन्हा श्लोक आई देवी होळकरांच्या पावनभूमीमध्ये चोंडीमध्ये जी कामं मी मंजूर करून आणली संतश्री गीतेबाबांसाठी जे मंदिराचं काम मी मंजूर करून आणलं संतश्री सीतारामबाबांचं काम जे मी मंजूर करून आणलं त्याच्यावर पूर्णपणे स्थगिती जर कुणी दिली असेल राम शिंदे सरांनी दिली आम्हाला कोर्टात जावं लागले आणि हा निधी तिथं मंजूर करून आणावा लागला मग इलेक्शनच्या काळामध्ये फक्त हिंदुत्वावर तुम्ही बोलायचं आणि खऱ्या अर्थाने जर कुणी धार्मिक स्थळांचा विकास तिथं करत असेल त्याच्या अडथळा सुद्धा तुम्हीच जर आणत असतात ह्याच्यावरनं वेगळं प्रेम तुमचं हिंदुत्वाचं त्या ठिकाणी लोकांना कळत लोक हुशार आहेत लोकांना या सगळ्या गोष्टी तिथं कळालेल्या आहेत जामखेडकरांना काय पाहिजे जामखेड मध्ये तर विकसित जामखेड पाहिजे आणि सुरक्षित जामखेड पाहिजे मी माझ्या माता भागिन्यांना विचारतो हे जे भाजपने उमेदवार दिले जे सर्व गुंड आहेत या लोकांना जर चुकून आपण निवडून दिलं तर उद्या काय होणार आहे चौका चौकामध्ये गुंडांच्या टोळ्या बसणार आहेत मटक्याचे गेम प्रत्येक प्रभागामध्ये तिथं सुरू होतील हे जे सावकार आहेत अजून लोकांना पैशामध्ये अडकवतील आणि त्यांच्या घरावर नाही तर त्यांच्या जमिनीवर ताबा हे सगळे घेतील ही परिस्थिती आपल्या सर्वांना पाहिजेल का बायजल काही परिस्थिती आपल्या सर्वांना अहो इथं तपनेश्वर गल्लीमध्ये एका बाजूला दुसरा गुंड दुसऱ्या बाजूला दुसरा गुंड आणि त्याच्या मधल्या बाजूला जो रस्ता आहे त्या रस्त्यावर आमच्या महिला जाऊ शकत नाही आमच्या बहिणी जाऊ शकत नाही कारण का ही गुंडाची पोरं तिथं बसून असतात आणि येणाऱ्या जाणाऱ्या महिलांवर उघाच काहीतरी तिकडे बोलत असतात ही परिस्थिती आम्हाला नकोय इथं असणाऱ्या व्यापाऱ्यांना सुद्धा ही परिस्थिती नकोय अहो आम्ही जी एम आयडीसी मंजूर करून आणली त्याला तुम्ही स्थगिती दिली या सगळ्या व्यापारांची लोकांची आणि युवांची इच्छा होते की त्यांना हाताला काम मिळालं पाहिजे आणि जेव्हा लोकांच्या हातामध्ये पगार येईल सगळा व्यापार जो या ठिकाणी तो प्रगतीशील झाला असता पण नाही तुम्ही थांबवलं अहो जर ही गुंडागर्दी अजून मोठ्या प्रमाणात जर वाढत गेली जो आहे तो व्यापार सुद्धा थांबून जाईल आणि जर व्यापारच थांबला तर या शहराचं महत्व येत्या काळामध्ये निघून जाईल अहो काळ्या गाड्या इकडे तिकडे फिरत होत्या त्या काळ्या गाड्यांचं आपण सगळ्यांनी मिळून काय केलं हे अख्या जगाने तिथं बघितलेलं आहे अहो आपल्या जामखेड मधून सोडा भारताच्या बाहेर काही लोक तिथं निघून गेले ठीके मोठ्या गुंडांचं आपण ते जी काय विल्हेवाट लावायची होती लावली पण मी तुम्हाला सर्वांना विचारतो ही चिलीपिली जी गुंडांची गँग आहे जी, जी भाजपच्या चिन्हावर आणि तिथं धनुष्यमानाच्या चिन्हावर जे उभे त्यांची विल्हेवाट या उद्याच्या दिवशी आपण लावायची का नाही लावायचे लावायचे का नाही लावायचे अहो हे आपले नऊ नंबरचे उमेदवार बिभीषण राव यांच्या घरच्यांच्या लोकांना आज सकाळी गुंडांनी मारलं पण गुंड मारणारा कोण होता तो भाजपचा उमेदवार हे ना पुस स्टेशन मध्ये जावं लागलं अहो नऊ आणि दहा नंबर आणि अकरा नंबर मध्ये आपले जे काही बोर्ड लावले होते ते सगळे बोर्ड फाडले काल पाच का सहा मध्ये आपल्या उमेदवारला धमकवलं कि तू जर फिरलीस तर तुझ्याकडे बघतो अरे ही गुंडाशाही चालणार आहे का आपल्याला मला तुम्हाला सर्वांना सांगायचं खास करून कार्यकर्त्यांना सांगायचंय उद्या दिवसभर मी या शहरामध्ये आहे बूथ त्या ठिकाणी जाणार आहे आणि जर गुंडाशाही केली तर याद राखा तुम्हाला माझ्याशी पंगा माझ्या कार्यकर्त्याशी पंगा हे परवडणार नाही मी माझ्या इलेक्शनला मी माझ्या इलेक्शनला या मतदारसंघामध्ये होतो का या मतदारसंघामध्ये नसून मी बाहेर तिथं फिरत होतो पण या मतदारसंघामध्ये माझ्या इलेक्शनची दुरा जर कोणी कोणाच्या खांद्यावर घेतली असेल तर ती तुम्ही सर्वांनी घेतली आणि या कार्यकर्त्यांनी घेतली मग या कार्यकर्त्यांचं जेव्हा इलेक्शन असेल तर माझी सुद्धा जबाबदारी या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे त्या ठिकाणी उभा राहायची त्यामुळे उद्या मी यांच्या बरोबर आहे या इलेक्शन मध्ये त्यांच्या बरोबर आहे जिल्हा परिषद पंचायत समिती सुद्धा जेव्हा इलेक्शन होतील तेव्हा सुद्धा तिथे ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या कार्यकर्त्यांबरोबर हा कार्यकर्ता भक्कमपणे उभा राहणार आहे सुरेखा नाना ना मला सांगायचंय आज तुम्ही भावनिक झाला तुमच्या आई सा मेसेज हे मला मी सुद्धा तिथं बघितलेलं आहे अहो तुमची तर ती आई आहे तुमचं मस्तकात तिथं आग गेली असेल पण मी पण जेव्हा ते ते मेसेज वाचला इतक्या खालच्या पातळीवर तो मेसेज होता की तुमची आई असली तरी मला सुद्धा राग आला आणि नाना मी तुम्हाला सांगतो उद्या जेव्हा तुम्ही त्याला उत्तर द्याल नाही तर कुठेही तुम्हाला तिथं उत्तर देण्यासाठी जावं लागेल मी तुमच्या बरोबर त्या ठिकाणी असणार आहे अजिबात त्या बाबतीतली काळजी तिथं घ्यायची नाही अहो याच व्यासपीठावर आमदारकीच्या वेळेस पाशा पटेल नावाचा एक माणूस येतो महिलांबद्दल खालच्या लेवलला बोलतो हात वारे करतो आणि राम शिंदे सर तिथे बसून किती किती हसतात लाज वाटत नाही तुम्हाला महिलांबद्दल असं काहीतरी बोललं जातं आणि तुम्ही दात दाखवता अहो उद्या जर लोकांच्या हातामध्ये जर दा ती ताकद आली ना तुमचे दात सुद्धा ते पाडतील आणि उद्याच ते दात लोकशाहीच्या माध्यमातून पाडलेले त्या ठिकाणी तुम्हाला सर्वांना बघायला मिळतील अहो यांना पत्रकारांनी विचारलं रोहित पवार म्हणतोय की गुंडांना तुम्ही संधी दिली त्याच्यावर तुम्ही काय बोलता हे म्हणतात संविधानिक हक्क आहे कोणालाही लोकशाहीमध्ये उभा राहता येतं अरे रामचंद्र सरस सर उद्या जर हे गुंड निवडून आले आणि हे गरीबाच्या डोक्यावर बसले तर या गरिबाचा संवैधानिक हक्काचा कोण तुम्ही तिथं बोलणार और चार टाळकी तुम्हाला सांभाळायची पण मी यांचं पालतत्व तिथे घेतलंय मी यांचा कार्यकर्ता आहे मी यांचा मुलगा आहे मी यांचा भाऊ आहे मी यांचा मित्र आहे मी यांच्यासाठी काय पण करायला त्या ठिकाणी तयार आहे उद्या जर या गुंडांनी आमच्या मतदारसंघामध्ये आणि जामखेड शहरामध्ये जर तिथं धुडगुस घातला एका तरी सामान्य व्यक्तीला हात लावला तरी मी इथं सांगतो तो हात त्या गुंडाच्या खांद्यावर राहणार नाही याची दक्षता सुद्धा त्या ठिकाणी आम्ही सर्वजण घेऊ अहो या लोकांची लोकांची सत्ता इथं असतं महत्वाचं आहे अहो शेतकऱ्याची सत्ता असतं इथं महत्वाचं आहे मजुराची सत्ता असतं महत्वाचं आहे हे छोटे मोठे व्यवसाय करणारे जे व्यापारी आहेत त्यांची सत्ता इथं असतं महत्वाचं आहे आमच्या युवा पिढीची सत्ता इथं असतं महत्त्वाचे आहे आमच्या महिलांची सत्ता इथं असतं महत्वाचं आहे आणि आम आमची आई जेव्हा घरामध्ये असेल आणि त्यांची मुलगी जेव्हा कॉलेजमध्ये जात असेल संध्याकाळी ट्युशनला गेली असेल उशिरा रात्री येत असेल तेव्हा ती आई म्हणली पाहिजे अरे इथं आपली सत्ता इथं रोहित पवारांची सत्ता आहे इथं महाविकास आघाडीची सत्ता आहे त्यामुळे आपल्या मुलीला कुणी हात लावणार नाही आपली मुलगी ही घरी सुखरूप येईल एवढीच भूमिका आपल्या सगळ्यांची असते अह काय पाहिजे आपल्या सगळ्यांना जो छोट्या मोठ्या व्यवसाय करतो जे काय काम करतो जे चांगल्या पद्धतीने करता यावं घरी सायकल असेल तर मोटरसायकल घेता यावी मोटरसायकल असेल तर चार चाकी घेता यावी छपराचं घर असेल तर चांगलं घर तिथं असावं आपण शिकू शकलो नाही तर मुलं शिकावीत मुलांना हाताला काम मिळावं अहो हेच तर कुठेतरी संदेश आम्ही सर्वजण देतोय आम्ही ज्या उमेदवारांना संधी दिली ते तुमच्यातले तर एक कुणी उच्च शिक्षित आहेत कुणी कमी शिकलं असलं तरी कष्ट त्या ठिकाणी करतात पण कोणावरही कुठलाही गुन्हा पोलीस स्टेशन मध्ये तिथं नोंदवलेला नाही एक सुद्धा असा आमचा उमेदवार दाखवा ज्याचा गुन्हा तिथं नोंदवलेला आहे आणि जर भाजप आणि त्या धनुष्यबाणाच्या उमेदवाराची यादी जर आपली वाचली तर वकिला सुद्धा दोन तास लागतील या सगळ्यांचे गुन्हे वाचायला मग अशी लोक चुकून जर निवडून आले तर अतिशय या सरकारचं वाटोळ झाल्याशिवाय या परिसराचं वाटो झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही असं मला त्या ठिकाणी वाटतं बरेच मुद्देत बरेच विषय आज खरं तर मी शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचे जे सर्व कार्यकर्ते आहेत या जामखेड शहराचे त्यांचं अभिनंदन करतो मयूरराव इथे आहेत गणेशराव इथे ते, आहेत त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना फलक दाखवला काही चुकीचा फलक नव्हता त्या फलकावर काय विचारलं होतं आणि काय लिहिलं होतं की आमच्या एमआयडीसीचं काय झालं गुंडागर्दीची मोठ्या प्रमाणात या भागामध्ये वाढते त्याच्याबद्दल तुम्ही काय करणार आहात आमच्या पिण्याच्या पाण्याच्या योजना इतर पा, योजना आहेत ज्या तुम्ही थांबवल्यात त्याच्याबद्दल मुख्यमंत्री साहेब देवा भाऊ तुम्ही बोलणार आहात का आणि त्यांना काय केलं तर पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि जेलमध्ये ठेवलं संध्याकाळपर्यंत पण हे कोणासाठी लढत होते हे तुमच्यासाठी लढत होते एकदा जोरदार त्या सर्व कार्यकर्त्यांसाठी टाळ्या वाजून त्यांचा सत्कार केला पाहिजे खर तर मोबाईल वापरण्याचं एक फॅट निर्माण झाले भाषण करत असताना काही लोक डायरेक्ट मंत्र्याला तिथं फोन करतात मलाही असं वाटतं की आज देवा भाऊ आपल्या मतदारसंघामध्ये येऊन गेले मी सुद्धा त्यांना एक फोन करतो कुठे येऊ फोन द्या नाना तुमचाच फोन द्या <laughs> काही दिवसांपूर्वी नानांना सुद्धा मी देवेंद्र फडणवीस साहेबांचा नंबर दिला होता की कधी काय वाटलं नाहीतर काय राम शिंदे सरांबद्दल अजून काय खोलात जाऊन सांगायचं असेल डायरेक्ट त्यांना फोन लावा आता नानाच्याच फोनवरनं मी देवेंद्र फडणवीस साहेबांना फोन लावतो आणि त्यांना विचारतो एक मिनटं हॅलो नमस्कार, रोहित पवार बोलतोय ज्या व्यक्तीला हरवण्यासाठी तुम्ही पैशाच्या माध्यमातून चाळीस कोटी रुपये खर्च केले कर्ज जामखेडमध्ये जातीवाद मोठ्या प्रमाणात केला धर्मवाद त्या ठिकाणी केला मोठ्या मोठ्या गुंडांना तिथं वापरलं एवढं करून सुद्धा थोडक्या का होय ना मताली मी निवडून आलेलो आहे तो ज्या स्वाभिमानी भूमी म्हणजे कर्जत जामखेडच्या भूमीतला एक सामान्य कार्यकर्ता मी तुमच्याशी बोलतोय आज तुम्ही जामखेड शहर शहराच्या नगर परिषदेच्या इलेक्शनसाठी आला होता आमच्या काही कार्यकर्त्यांनी तुम्हाला बोट दाखवले पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं पण या फोनच्या माध्यमातून डायरेक्ट तुमच्याशी एक नागरिक म्हणून मी काही प्रश्न करणार आहे आमची जनता विचारते की आमच्या एमआयसी तुम्ही काय केलं आमची जी मंजूर झालेली तुम्ही का बंद पाडली आमची जी विकास कामं या कर्ज जामखेडची आम्ही जी मंजूर करून आणली होती ती का तुम्ही बंद पाडली त्याच्याच बरोबर आमचे धार्मिक स्थळाचा जो विकास निधी आम्ही आणला होता त्याच्यावर तुम्ही का स्थगिती दिली असे अनेक प्रश्न आहेत त्याच्यावर खर तर तुम्ही आज उत्तर द्यायला पाहिजे होत पण आज त्या बाबतीत तुम्ही दुर्दैवाने काहीच बोलला नाही थोडंसं वाईट वाटलं पण काय हरकत नाही तीन तारखेला नक्की या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार उद्धव ठाकरे साहेबांची आपली शिवसेना यांचा अध्यक्ष तीन तारखेला झालेला तुम्हाला बघायला मिळेल आणि चोवीसच्या चोवीस नगरसेवक हे आमच्याच विचारासाठी तिथे येतील तुम्ही आलात तर मोठा सत्कार तुमचा करू पण गुलाल हा आमचाच आहे एवढंच सांगण्यासाठी त्या ठिकाणी फोन केला म्हणजे म्हणजे काय काय बाकी सभेमध्ये एकनाथ शिंदे साहेब आणि मोठे मोठे नेते डायरेक्ट मंत्राला ते सुद्धा कधी जेव्हा आपली कोड ऑफ कंडक्ट म्हणजे काय म्हणतो याला आचारसंहिता चालू आहे तेव्हा फोन करतात आणि म्हणतात कधी होणार मंजूर अहो आमची मंजूर आहे फक्त त्याला स्थगिती थांबवा आमची हजार डी एमआयडीची मंजूर आहे जिथे वीस हजार लोकांना हाताला काम मिळू शकतं कर्जतच्या पण आणि जामखेडच्या पण अहो यांना काय करणार विकास काय केलं त्यांनी महाराष्ट्रासाठी फक्त गोल गोल भाषण केलेत शेतकऱ्यासाठी काय दिलंय का त्यांनी आम्ही म्हणत होतो पन्नास हजार रुपये आमच्या शेतकऱ्याला आत्ताच नुकसान झालं पाऊस त्यासाठी दिला काय दिले सहा हजार प्रत्येक शेतकऱ्याला दिलं सहा हजारामध्ये काय होणार आहे का आपलं आम्ही म्हणालो कर्ज माफी करा इथं न्यू भाऊ आहेत आपल्या बच्चू भाऊ सद्गुरु ग्रामविकास प्रतिष्ठान संचालित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत कर्जत मधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा सी बी एस ई आणि बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन डायनॅमिक इंग्लिश मिडियम स्कूल करतात